आत्ता विजय परत लिहू लागला होता. कित्येक वर्षांनंतर त्याला एक छानशी कविता सुचली होती. त्याचे लेखन प्रतिभा टाईप करून ठेवत होती आणि ते टाईप करताना ती नव्याने त्याच्या प्रेमात पडत होती. विजय आत्ता तिच्यासोबत फारच मोकळेपणाने वागू लागला होता. त्यातील काही लिखाण विजयने वेगवेगळ्या वर्तमानपत्रात पाठविले होते. एक दिवस प्रतिभाला कविताचा फोन आला. फोनवर ती प्रतिभाला म्हणाली, आजच्या वर्तमानपत्रात विजयचा लेख प्रकाशित झाला आहे. त्याच्यात हा बदल कसा काय झाला? तू तर केला नाहीस ना? त्यावर प्रतिभा म्हणाली, मी फक्त टाईप केलंय. त्यावर प्रतिभा म्हणाली, मी फक्त टाईप केलंय ते काही का असेना, तू त्याच्या कामी येतेस. तो कशासाठी का होईना तुझ्यावर अवलंबून राहू लागलाय हे उत्तम. तू माझी मैत्रीण आहेस हे कळल्यापासून तो तुझ्याशी प्रेमाने बोलतो ना? मी तुझी मैत्रीण असण्याचा आणि सरांनी प्रेमात बोलण्याचा काय संबंध? त्यावर कविता म्हणाली, संबंध आहे. आपण शाळेत असताना विजय मला शाळेत क्लास सुटल्यावर मला घ्यायला यायचा. एकदा मी तुझी त्याच्याशी ओळख करून दिली होती. तेव्हाच मला वाटत होतं तो तुझ्या प्रेमात पडला आहे होता. मला तेव्हा ती त्याच्या डोळ्यात तुझ्याबद्दलचं प्रेम दिसलं होतं. पुढे आपले मार्ग वेगळे झाले आणि आपण लांब गेलो. त्यावर प्रतिभा म्हणाली, कविता तू ना उगाचच काहीही बोलतेस. त्यावर प्रतिभा म्हणाली, उगाच नाही, खोटं वाटत असेल तर त्याला विचार. मला आवडेल तुला वहिनी म्हणायला, पण तुला माझ्यासारखी नणंद चालेल का? त्यावर प्रतिभा म्हणाली, तुझ्यासारखी नणंद भेटणार असेल तर मी गाढवाशीही लग्न करायला तयार होईन. तिचं हे बोलणं मागून ऐकणारा विजय म्हणाला, कोण गाढवाशी लग्न करतंय? विजयचा आवाज ऐकताच प्रतिभा किंचित बावरली आणि म्हणाली, सर सॉरी, कविताचा फोन होता. अशीच थट्टा मस्करी चालू होती. अगं मग इतकी कशाला घाबरतेस? तू बोल तिच्याशी. बोलून झालं की माझ्या केबिनमध्ये ये. विजय निघून गेल्यावर प्रतिभा काही बोलण्यापूर्वीच कविता म्हणाली, विजय खरोखरच गाढव आहे. आता मलाच काहीतरी करावं लागेल. आता तुमच्यासाठी. फोन ठेवल्यावर कविता स्वतःशीच म्हणाली, कविता माझी नणंद व्हायला तयार आहे म्हणजे अर्धी लढाई मी न लढताच जिंकली आहे. ती म्हणत होती की एकदा सरही माझ्या प्रेमात पडले होते, त्यात जर तथ्य असेल तर कदाचित माझं प्रेम यशस्वी होईल. काही दिवसांनी कविता एक दिवस अचानक विजयला भेटायला आली आणि आईची तब्येत थोडी ठीक नाही तर मी तिला भेटायला गावी जाणार आहे. कविताला मी माझ्यासोबत घेऊन जाणार आहे असं मी तिच्या आईला प्रत्यक्ष भेटून बोलले. तू येणार असशील तर आमची गाडी घेऊन जाऊया. त्यावर विजय म्हणाला, तुझी गाडी नको, माझीच गाडी घेऊन जाऊया. ड्रायव्हरला सोबत घेतो. कविताला विजय इतक्या सहजासहजी तयार होईल हे अपेक्षित नव्हते, पण तिला खूप आनंद झाला. इतक्यात प्रतिभा आल्यावर मनीषासह त्या तिघींच्या गप्पा रंगल्या. त्यात चहापाणी झाले. तेव्हा पहिल्यांदा कविताने विजयचे घर आणि ऑफिस आतून बाहेरून संपूर्ण पाहिले. दुसऱ्या दिवशी विजय कविताच्या घरी गेला. बऱ्याच वर्षांनंतर इतक्या वर्षी त्याला घरी आलेलं पाहून कविताच्या सासरच्यांना प्रचंड आनंद झाला.
सर्वाधिक आनंद विशालला झाला. त्याने विशालसाठी आणलेले चॉकलेट त्याला दिले. विजयने कविताच्या घरातील साऱ्यांचीच आस्थेने चौकशी केली. चहा नाश्ता वगैरे झाल्यावर विजय कविताला घेऊन प्रतिभाच्या घरी गेला. तेव्हा प्रतिभा तयारी करूनच बसली होती. प्रतिभाच्या आईशी थोडा वेळ जुजबी बोलून ते पुढच्या प्रवासाला निघाले. वाटेत प्रतिभा आणि कविताच्या गप्पा रंगल्या. विजय मात्र फक्त त्या शांतपणे ऐकून घेत होता. कोकणात आपल्या गावातील घराजवळ पोहोचेपर्यंत गाडी अनेक जागी थांबली होती. कविता तर सहलीचाच आनंद घेत होती. कविता सोबतीला असल्यामुळे प्रतिभाचा आनंदही ओसंडून वाहत होता. तिला हसताना पाहून विजय पुन्हा पुन्हा नव्याने तिच्या प्रेमात पडत होता. कित्येक वर्षानंतर विजयलाही असं वाटत होतं की तो मोकळ्या हवेत श्वास घेतोय. नाहीतर त्यालाही त्याच्या आयुष्यातील धावपळीचा आता कंटाळा आला होता. विजयची गाडी विजयच्या कोकणातील घराच्या दारासमोर थांबली. गाडीचा आवाज ऐकून विजयचे बाबा बाहेर आले. विजयला पाहून त्यांना प्रचंड आनंद झाला, पण त्यांनी तो चेहऱ्यावर दिसू दिला नाही. इतक्यात विजयची आईही बाहेर आली. कविताने तिला मिठी मारली. विजय जवळ जाताच आईने त्याच्या चेहऱ्यावरून प्रेमाने हात फिरवला. प्रतिभा आईच्या वाकून पाया पडताच आईने तिला सुखी राहा असा आशीर्वाद दिला आणि तिच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरविला. कविताने प्रतिभाशी आईची ओळख करून दिली. ही माझ्या शाळेपासूनची मैत्रीण आहे. मी शाळेत असताना बऱ्याचदा आपल्या घरी आली होती. तुला कदाचित आठवत नसेल. त्यावर आई म्हणाली, न आठवायला काय झाले? ही प्रतिभा ना? मला चांगली आठवते. आपल्या घरी आल्यावर हीच तर चहा बनवायची तुमच्यासाठी. तिच्या आईलाही मी चांगली ओळखते. आमच्या बऱ्यापैकी मैत्री होती. प्रतिभा, तुझी आई कशी आहे आणि तुझ्या तीन लहान बहिणी कशा आहेत? तुझे बाबा गेल्याचं कळलं, पण त्यानंतर आमची कधी भेटच झाली नाही हो. प्रतिभाची आईही तुझी आठवण काढत होती. मुंबईला आल्यावर त्या तुला भेटायला येणार आहेत. कविता मध्येच म्हणाली. विजयसाठी हे सारंच अनपेक्षित होतं. कविताच्या आईने पुढचा प्रश्न विचारला, पण आता प्रतिभा तुला कुठे भेटली? मला वाटत होतं तिचंही लग्न वगैरे झालं असेल. त्यावर कविता म्हणाली, अगं आई, प्रतिभा आता विजयच्याच ऑफिसमध्ये कामाला आहे. म्हणून तर आमची पुन्हा भेट झाली. तुझ्या तब्येतीची चौकशी करायला येतच होते, तर तिलाही म्हटले चल माझ्यासोबत. त्यावर कविताची आई म्हणाली, बरं झालं तू तिला सोबत घेऊन आलीस. चला आता तुम्ही आंघोळ वगैरे करून घ्या. घरात पाऊल ठेवताच विजयने आईच्या तब्येतीची चौकशी केली असता ती म्हणाली, आता तू आणि कविता आलात ना, तुम्हाला पाहिलं आणि मी बरी झाले. विजयने तरीही बाबांना प्रश्न केला, काय म्हणाले डॉक्टर? त्यावर बाबा म्हणाले, काही खास नाही, थोडा अशक्तपणा आहे. त्यावर विजय म्हणाला, त्यांना उद्या पुन्हा बोलवा, मला बोलायचंय त्यांच्याशी. थोडा वेळ खुर्चीत शांत बसल्यावर विजय घराच्या मागील दारासमोरील मोकळ्या जागेत नारळाच्या झाडाखाली आंघोळ करायला गेला. तो आंघोळ करत असताना प्रतिभा त्याच्या पिळदार शरीराकडे चोरून पाहत असताना कविताने तिला पाहिलं आणि ती त्याला म्हणाली, माझ्या भावाला नजर लावू नकोस. त्यावर प्रतिभा म्हणाली, मी ती मागची नारळाची झाडे पाहत होती. आंघोळ वगैरे झाल्यावर प्रतिभा आईंना कामात मदत करण्यासाठी स्वयंपाकघरात गेली.
असता आई तिला म्हणाली, प्रतिभा, तू या घरात पाहुणी आहेस. तुला कामे करण्याची काही गरज नाही. इथे कामे करायला बरीच माणसे आहेत आता देवाच्या कृपेने. त्यावर प्रतिभा स्वयंपाक करणाऱ्या बाईला म्हणाली, मावशी, सर दुधाचा चहा पित नाहीत. त्यांना आले घातलेला कोरा चहा लागतो आणि स्वयंपाक शाकाहारी, मसाले कमी वापरा आणि शक्यतो तळलेले पदार्थ बनवू नका त्यांच्यासाठी. मला आणि कविताला काहीही चालेल. त्यावर आई म्हणाल्या, प्रतिभा, तुला विजयच्या बारीक सारीक सर्व गोष्टी माहीत आहेत. किती वर्ष त्याच्यासोबत काम करतेस? त्यावर प्रतिभा म्हणाली, 4 वर्ष म्हणताच आई म्हणाल्या, 4 वर्ष म्हणजे तू त्याला आता आतून बाहेरून ओळखायला लागली असशील. त्यावर प्रतिभाने मानेनेच होकार देताच आई प्रतिभाला म्हणाली, जा तू विजय आणि कवितासाठी चहा नाश्ता घेऊन जा आणि तूही त्यांच्यासोबतच घे, आराम कर. कविता आणि विजय थकल्यामुळे आराम करत असताना कविता मात्र पडवीतील झोपाळ्यावर बसून झोके घेत टीव्हीवर चित्रपट पाहत होती. तिला निवांत बसलेलं पाहून आईही तिच्या शेजारी बसली आणि कवितेला म्हणाली, तुला काय तुझ्या दादाची लग्नाची काळजी वगैरे आहे की नाही? त्यावर कविता गालात गोड हसून म्हणाली, आई, तुला काय मी एवढी धावपळ करून तुझ्या तब्येतीची चौकशी करायला आले आणि यायचंच असतं तर माझ्या नवऱ्याला घेऊन नसते का आले? मी इकडे तुला तुझ्या होणाऱ्या सुनेचं मुखदर्शन देण्यासाठी घेऊन आली आहे. मला खात्री होती तिला पाहिलं की तू ठणठणीत होशील. त्यावर आई खरंच की काय म्हणून त्यांनी देवाचे आभार मानले आणि पुढचे प्रश्न विजय म्हणाला, का तुला काही तसं तुझं प्रतिभाशी बोलणं झालं का? त्यावर कविता म्हणाली, किती प्रश्न विचारशील अजून? तसं काही बोलणं झालं नाही, पण दोघांच्याही डोळ्यात मला ते दिसतंय आत्ता. आम्ही 4-5 दिवस आहोत ना इकडे, तोपर्यंत मी त्यांचा निकाल लावेनच. तू खात्री बाळग, जाताना मी तुला एक आनंदाची बातमी देऊनच जाईन, पण त्यासाठी मला थोडी तुझीही मदत लागेल. थोड्या वेळाने कविता विजयला म्हणाली, विजय, जरा बाजारात जाऊन माझ्यासाठी थोडे सामान घेऊन ये. प्रतिभाला सोबत घेऊन जा. त्यानिमित्ताने आपला गावही ती जवळून पाहिल. मी आले असताना पण मला कंटाळा आलाय, मी आईजवळच थांबते. विजय प्रतिभासह चालतच बाजाराच्या दिशेने निघाला. चालता चालता प्रतिभा विजयला म्हणाली, सर, तुम्ही गाडी का घेतली नाहीत? त्यावर विजय म्हणाला, तुला चालायचा कंटाळा आलाय का? त्यावर छे हो, तुम्हाला चालायची सवय नाही ना? त्यावर विजय म्हणाला, मी काही पायाला मेहंदी लावून जन्माला आलो नव्हतो. त्यानंतर नेहमीसारखी प्रतिभा गप्प झाल्यावर विजय म्हणाला, अगं मी विनोद केला. त्यावर प्रतिभा म्हणाली, सर, तुम्ही विनोद कधी करता आणि गंभीर कधी असता तेच काही कळत नाही. त्यावर विजय म्हणाला, कळेल हळूहळू. चालता चालता रस्त्यापासून थोड्या अंतरावर आता विजयला गावचे देऊळ नजरेस पडताच तो प्रतिभासह देवळात गेला आणि देवाचं दर्शन झाल्यावर विजय देवळातील गुरुवाच्या पाया पडला. म्हणून प्रतिभाही पाया पडल्यावर त्याने सौभाग्यवती भव असा आशीर्वाद दिला. प्रतिभा किंचित ओळशाली पण काहीच बोलली नाही. त्यावर विजयनेही काही प्रतिक्रिया दिली नाही. चालत चालत गाव पाहत ते दोघे गावच्या बाजारात पोहोचले. प्रतिभाने कवितासाठी बरेच सामान खरेदी केले. सामान बरेच आहे हे पाहून विजयने ड्रायव्हरला फोन करून बाजारात बोलावले आणि सामान गाडीत ठेवून त्याला जायला सांगितले.
त्यावर प्रतिभा स्वतःशीच म्हणाली, काय विचित्र माणूस आहे. सामान गाडीतून पाठवलं आणि स्वतः चालत जाणार. प्रतिभाकडे पाहत विजय म्हणाला, तू हाच विचार करतेस ना? काय विचित्र माणूस आहे, सामान गाडीतून पाठवलं आणि स्वतः चालत जाणार. त्यावर प्रतिभाच्या चेहऱ्यावरील बदललेले रंग पाहून विजय म्हणाला, प्रतिभा, तू विसरतेस की मी एक लेखक आहे. लोकांचे चेहरे मला वाचता येतात. त्यावर प्रतिभा मनात म्हणाली, मग तुम्हाला हेही कळले असते की मी तुमच्या प्रेमात पडले. चालता चालता विजय प्रतिभाला म्हणाला, लग्नाबाबत तुझे काय विचार आहेत? त्यावर किंचित सावरत प्रतिभा म्हणाली, मी माझ्या आईच्या आणि बहिणींच्या भविष्याबाबत निश्चित झाल्याखेरीज लग्न नाही करणार आणि करायचं झालंच तर माझ्या घरच्यांची जबाबदारी मलाच उचलण्याची परवानगी त्याने मला द्यायला हवी. त्यावर विजय तिला म्हणाला, समजा तू कुणाच्या तरी प्रेमात पडलीस आणि तो तुझ्या घरच्यांची जबाबदारी उचलण्यास नकार देत असेल तर तू काय करशील? त्यावर प्रतिभा म्हणाली, मी अशा कोणाच्याही प्रेमात पडणारच नाही आणि पडलेच तर मी माझ्या प्रेमाचा त्याग करेन. मला माझ्या कुटुंबापेक्षा महत्त्वाचा कोणीच नाही. त्यावर विजय म्हणाला, हे सारे तू भावनेच्या भरात बोलतेस. वास्तवात असा विचार मूर्खपणा ठरतो. तो मूर्खपणा तू करू नकोस असं मला वाटतं. माझा एक मित्र आहे, त्याच्याशी मी बोललोय. तो तुझ्यासोबत लग्न करायला तयार आहे. तो बऱ्यापैकी श्रीमंत आहे. तुझ्या घरच्यांची जबाबदारी तो अगदी सहज उचलू शकेल. तुझा होकार असेल तर मी त्याच्याशी पुढचं बोलतो. विजयचं हे बोलणं ऐकून प्रतिभाच्या कोमल हृदयाला असंख्य तडा गेला. ती स्वतःशीच म्हणाली, म्हणजे सरांना माझ्याविषयी काहीच वाटत नाही. मी उगाच त्यांच्या प्रेमात वाहत चालले होते. प्रतिभा स्वतःला सावरत विजय म्हणाले, नको सर, मी माझ्या कुटुंबाची काळजी घ्यायला समर्थ आहे. त्यासाठी मला कोणाच्या उपकाराची गरज नाही. त्यानंतर त्यांच्यात काहीच संवाद झाला नाही. ते माघारी येताच प्रतिभाचा पडलेला चेहरा पाहून कविताने तिला त्याचे कारण विचारले असता ती म्हणाली, तुझ्या दादाने माझ्या लग्नासाठी त्याच्या मित्रास स्थळ सुचवले. त्यावर प्रतिभा जोरजोरात हसायला लागल्यावर प्रतिभा तिला म्हणाली, इकडे माझा जीव जातोय आणि तू हसतेस. त्यावर कविता हसत हसतच म्हणाली, असं होय, मग काळजी करू नकोस. मी माझ्या दादाला चांगलंच ओळखते. तो कोणाचं लग्न वगैरे जुळवण्याच्या भानगडीत कधीच पडत नाही. मुळात ते त्याला आवडतच नाही. मला वाटतं त्याने नथीतून तीर चालवला असेल आणि त्या तीराने तू घायाळ झालीस. ते ऐकून प्रतिभाच्या जीवात जीव आला खरा, पण तरीही ती किंचित अस्वस्थच होती. रात्री जेवताना विजयची आई प्रतिभाच्या हाताला चव आहे हं, आजची खीर तिनेच बनवली आहे. जिभेवर गोडवा आहे, संस्कारी आणि मनमिळाऊ आहे आणि प्रेमळ तर आहेच, ज्यामुळे ज्या घरात सून म्हणून जाईल त्या घराचा स्वर्ग करेल. त्यावर विजयचे बाबा सहज म्हणाले, स्वर्गच करायचा तर आपल्याच घराचा करा ना. ते ऐकून प्रतिभाला ठसका लागला. विजयने तिच्याकडे पाण्याचा ग्लास पुढे केला आणि बाबांना म्हणाला, तुम्हाला या घराचा स्वर्ग करायची जरा जास्तच घाई आहे. त्यावर बाबा काहीच बोलले नाही. कविताही काहीच बोलली नाही. दुसऱ्या दिवशी कविताच्या हातावर मेहंदी काढण्याचा कार्यक्रम ठरला होता. कविताने प्रतिभाच्या दोन हातावर आणि प्रतिभाच्या एका हातावर कविताने मेहंदी काढल्यावर कविताच्या एका हातावर मेहंदी कोणी काढायचा हा प्रश्न होता. त्यावर आईला विचारले असता आई म्हणाली, मी बाई नाही काढणार, विजय काढेल, त्याला येते काढता, लहानपणी तोच कविताच्या हातावर मेहंदी काढायचा. प्रतिभा विजयजवळ गेली आणि त्याच्या मेहंदीचा कोन देत हात पुढे केला असता विजयने पहिल्यांदाच तिचा हात आपल्या हातात घेतला. विजयच्या हाताचा स्पर्श पहिल्यांदा अनुभवताना प्रतिभाच्या मनात असंख्य फुलपाखरे उडू लागली होती. विजयने तिचा हात अत्यंत हळुवारपणे आपल्या हातात घेतला होता आणि तो तिच्या हातावर मेहंदी काढू लागला. मेहंदी काढून झाल्यावर विजयला गालात खळी काढत गोड हसत किंचित लाजत thank you म्हणताच कविता म्हणाली, दादा आता सवय करून घे मेहंदी काढायची. बायकोच्या हातावर मेहंदी काढणारा नवरा नशिबानेच मिळतो, त्यामुळे तुझी बायको काय तुला सोडणार नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी प्रतिभा विजयला चहा देताना किंचित ओशाळत होती. ते पाहून विजय तिला म्हणाला, प्रतिभा बस माझ्यासमोर, मला तुझ्याशी थोडीशी चर्चा करायची आहे. प्रतिभा बसली असता विजय तिला म्हणाला, सॉरी, मी तुला बाजारातून येताना जे काही माझ्या मित्राबद्दल बोललो ते असेच बोललो. माझा असा कोणीही मित्र वगैरे नाही. फक्त मला लग्नाबाबत तुझे विचार जाणून घ्यायचे होते. त्यावर प्रतिभाने पाणावलेल्या डोळ्यांनी का असा प्रश्न विचारताच मागून कविता म्हणाली, का म्हणजे काय, त्याला तुझ्याशी लग्न करायचंय काय दादाबरोबर ना? त्यावर विजय अनपेक्षित हो म्हटल्यावर प्रतिभासह घरातील सारेच अवाक झाले. प्रतिभा जागेवरून उठून सरळ आतल्या खोलीत गेल्यावर कविताही तिच्या मागोमाग आतल्या खोलीत गेली असता प्रतिभाने कवितेला आपल्या मिठीत भरून घेतली. प्रतिभाचे डोळे अश्रूंनी भरले होते. प्रतिभाचे पाणावले डोळे पुसत कविता म्हणाली, आज मी खूप आनंदी आहे. आज माझंच नाही तर माझ्या आईवडिलांचंही एक स्वप्न पूर्ण झाले फक्त तुझ्यामुळे. त्यावर प्रतिभा म्हणाली, कविता तुझ्यासारखी मैत्रीण भाग्यानेच मिळते. त्यावर प्रतिभा हसून म्हणाली, आता मी तुझी नणंद होणार आहे म्हटलं. विजयने आपल्या प्रेमाची कबुली दिल्यामुळे विजय आणि प्रतिभाचे नाते अचानक बदलले होते. गावातील टेकडीवरच्या शंकराच्या देवळात विजय प्रतिभा कविता आईबाबा सह गेला असता थोडा एकांत मिळताच प्रतिभाला म्हणाला, प्रतिभा मी तुझ्यासोबत लग्न करण्याचा निर्णय तुझ्यावर उपकार करण्यासाठी, तू माझ्या बहिणींची मैत्रीण आहेस म्हणून, आईबाबांना सून म्हणून आवडलीस म्हणून घेतलेला नाही. माझं तुझ्यावर मनापासून प्रेम आहे म्हणून घेतला आहे. मी जेव्हा तू शाळेत असताना तू पहिल्यांदा पाहिले होते तेव्हाच मी तुझ्या प्रेमात पडलो होतो. माझा कविता संग्रह प्रतिभा मी तुलाच डोळ्यासमोर ठेवून लिहिला होता. मी तुझ्या प्रेमात पडलो होतो तेव्हा मी कोणीच नव्हतो, पण आजही माझे तुझ्यावरील या किंचितही आटलेले नव्हते. मला कधी स्वप्नातही वाटले नव्हते की तू कधी माझ्या आयुष्यात येशीलही. माझा योगायोगांवर विश्वास नव्हता, पण आता विश्वास बसू लागला आहे. योगायोगाने आपल्या आयुष्यात अनेक घटना क्रमक्रमाने घडत गेल्या आणि आपण एकमेकांच्या जवळ येण्याचा अवघड मार्ग सोपा होत गेला. तू माझ्या आयुष्यात पुन्हा येताच माझ्यातील लेखक कवी मला पुन्हा गवसला. माझ्यातील हरवलेला माणूस आणि कलाकारही पुन्हा जागा झाला. मी पुन्हा माझ्या कुटुंबाच्या जवळ गेलो. तू माझ्या जगण्याला खरा अर्थ दिलास. त्यावर प्रतिभा विजयचा हात हातात घेत त्याला म्हणाली, मीही तुमच्या आजच्या रूपाच्या प्रेमात पडले नाही. तुमच्या आणि तुमच्या कवितांच्या प्रेमात मी शाळेत असतानाच पडले होते. म्हणूनच मी कित्येकदा तुमच्या घराची वारीही केली होती. पण योगायोगाने तेव्हा काहीच जमलं नाही. नंतर सारंच बदलत गेलं. तुमची आठवण किंचित मागे पडली. ज्या दिवशी कवितांमुळे तुमची ओळख पटली त्या रात्री मी क्षणभरही झोपले नाही. त्या दिवशी पहिल्यांदा माझा योगायोगांवर आणि प्रेमावरही विश्वास बसला. माझ्या आयुष्यात घडलेल्या साऱ्या चांगल्या वाईट घटना, संबंध योगायोगाने आपली जी भेट होणार होती तिच्याशी जोडलेला होता. त्यावर विजय म्हणाला, मी आत्तापर्यंत माझ्या आयुष्यात घडलेल्या घटनांसाठी इतरांना दोष देत होतो. पण आता मला कळतंय तो माझा मूर्खपणा होता. आपल्या आयुष्यात घडणाऱ्या साऱ्या घटना एखाद्या चित्रपटात पुनर्नियोजित असल्यासारखं घडत होत्या. मी तर म्हणेन या विश्वात असलेली कोणतीतरी अज्ञात शक्तीच ते घडवून आणत होती. आपण मात्र त्याला आज योगायोग म्हणतोय इतकंच. विजयने गप्पा मारत चालताना एक हात प्रतिभाच्या कमरेभोवती टाकला होता आणि प्रतिभा त्याच्या खांद्यावर डोकं ठेवून निश्चिंतपणे सावकाश चालत होती त्यांच्या भविष्याच्या दिशेने. पण अजूनही त्यांच्या आयुष्यातील योगायोग संपलेले नव्हते. विजय आणि प्रतिभाचं प्रेम यशस्वी होणं, त्यांचं एकमेकांशी लग्न होणं हा एका योगायोगाचा शेवट होता. पण तिथूनच सुरू होणार होता आणखी एक योगायोग.